आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, ज्यांच्या 30 वर्षाच्या कालखंडीचा मी त्यांचा सहकारी आहे, आज खऱ्या अर्थाने राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य असा कामगार मेळावा या ठिकाणी भरवला गेलेला आहे. आणि या कामगार मेळाव्याच्या निमित्ताने विचारमंचावर उपस्थित, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरदरावजी बुट्टे पाटील, भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष शांतारामजी भोसले, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष माझे मार्गदर्शक मनोज काका मांजरे, अमृतनाना शेवकरी, अक्षयजी काळे, मिलनताई शिंदे, बाबासाहेब जगताप, गणेशराव गोरे, प्रल्हाद सिंग परदेशी, गोपाळ नीलम, अशोकजी पांडे भैया, चंदाबाई परदेशी, बापूसाहेब परदेशी, सूर्यकांत अप्पा बारणे आणि मोहनराव वाडेकर सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक मान्यवर मंडळी माझ्यासमोर देखील व्यासपीठावर उपस्थित आहेत. सुनीलराव आहेत, सर्वच मान्यवर मंडळी, आपण सर्वच मान्यवर आहात, अतिथीगण आहात. प्रथमतः परदेशी कुटुंबियांच्या वतीने कुटुंबातला एक जवळचा सहकारी या नात्याने मी आपणा सर्वांचं सहर्षाचं स्वागत या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थाने मनापासून धन्यवाद या ठिकाणी परदेशी ब्रदर्स आणि विशाल ग्रुपला या ठिकाणी मी देणार आहे की तालुक्यामधील या चाकण नगरीमधील 1000पेक्षा जास्त मुलांनी QR कोडवरती त्या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी नोकरी मिळावी म्हणून त्या ठिकाणी स्कॅनिंग केलेलं आहे. आणि हा आगळा वेगळा उपक्रम चाकण नगरीमध्ये जर कोण करू शकतं तर ते फक्त परदेशी ब्रदर्स आणि विशाल ग्रुपच्याच माध्यमातून होऊ शकतं. अशा पद्धतीचा ताकदीचा कार्यक्रम परदेशी कुटुंब आमचे मार्गदर्शक राजनभाई परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी घेत आहे. खऱ्या अर्थाने राजनभाई आणि माझा प्रवास पतित पावन संघटनेच्या कालखंडापासून आहे. मी त्यावेळेस 8वी 9वीचा एक शाळेतला विद्यार्थी, पण राजगुरुनगर येथे आमचे सूर्यकांतजी, कैलासवासी सूर्यकांतजी राक्षे असतील, आमचे अरुण आदक असतील, किंबहुना त्या ठिकाणी सुरेशजी कवतरे असतील, या सगळ्या ग्रुपच्या माध्यमातून राजनभाईंना त्या ठिकाणी आम्ही जॉईंट झालो आणि हा विचारांचा प्रवाह तेव्हापासून आमचा चालू होता. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये देखील राजनभाई आणि परिवाराने मला चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आज मी खऱ्या अर्थाने यामुळं आनंदित आहे की या कार्यक्रमाचं नियोजन जे आहे ते आमचं विशाल भैयानी केलेलं आहे आणि विशाल भैयाचा संपूर्णच ग्रुप, मग त्यामध्ये आकाश असेल, पवन असेल, त्याच्यामध्ये रंजन असेल, यश असेल आणि आमचे शेरूभाई हे कायम दिलखुलास असतात, ते शेरूभाई असेल, अक्षय असेल, हर्षल असेल, या नवीन परदेशी कुटुंबातल्या पिढीने एक चांगल्या पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलं आणि एवढ्या मोठ्या मुलांना या ठिकाणी संधी देत आहेत. आज कुतूहल या गोष्टीचं वाटतं की गेले एक महिनाभर राजनभाई मी या तालुक्यामध्ये मुलांना नोकऱ्या मिळाव्यात म्हणून वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या यूट्यूबच्या माध्यमातून त्या ठिकाणी बातम्या करतोय आणि 250 कंपन्यांना तुमच्यासारखा एक समाजाचं ऋण फेडणारा कार्यकर्ता आणि तुमच्या परिवाराने या ठिकाणी 250 कंपन्या बोलवल्यात. आता एका ठिकाणी जर त्यांची रिक्रुटमेंट नसेल तर दुसऱ्या ठिकाणी त्याला काम लागणार आहे, पण ही गोष्ट समाजातल्या मोठमोठ्या नेत्यांच्या लक्षात येत नाही, हे आमचं या तालुक्याचं दुर्दैव आहे. पण आज आपला वाढदिवसाचा दिवस आहे, त्यामुळं मनापासनं या वाढदिवसाच्या आपल्याला सदिच्छा शुभेच्छा देत असताना राजनभाईंच्या भविष्यकाळातील प्रवासामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या सदैव बरोबर राहणार आहे. या ठिकाणी राजनभाईंना त्यांच्या पुढील जीवनामध्ये उत्तम असं आरोग्य, ऐश्वर्य, संपदा त्या ठिकाणी त्यांच्याकडे आहे, पण ती दुगणित होऊन जावो आणि त्यांच्या भविष्यातल्या ज्या योजना आहेत त्यांच्या पुढील पिढीने, मग त्यामध्ये ही सर्वच मंडळी, विशाल आणि त्यांचा सगळा मित्रपरिवार, या सर्वांनी त्या ठिकाणी ज्या ज्या संकल्पना, मग त्यामध्ये त्यांच्या बंधू असतील, त्या सर्व परिवाराने जी स्वप्न बघितलीत, चाकण शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचे आदर्श मॉडेल वास्तू या परदेशी ब्रदर्सनी उभी केलेली आहे. तशाच पद्धतीने चाकणच्या वैभवामध्ये ही देखील तरुण पिढी चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंटमध्ये आणि विकासामध्ये चांगली काम करेल आणि त्यांचं यश यामध्ये खरं तर राजनभाई आणि त्यांच्या परिवाराला समाधान मिळणार आहे. ते समाधान देखील ईश्वर परमात्मा राजनभाई आणि त्यांना सर्वांना देवो. राजनभाईंना मनापासून शुभकामना सदिच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.